नमस्कार, मी एस पी ॲग्रोटेक प्रतिनिधी महेश चौखंडे. आता सध्या मी विजापूर जिल्ह्यात अ, तिकोटा गावामध्ये, रत्नापूर या गावामध्ये आलो आहे. तर इथे आपले एक शेतकरी दादा आहेत, ज्यांनी आपलं एस पी ॲग्रोटेकचे सर्व प्रोडक्ट यूज केले आहेत. तर त्याचा काय काय रिझल्ट आला किंवा काय काय त्यांना ह्याचा अ, फरक पडला ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घ्या. नमस्कार काका, तुमचं नाव,
नमस्कार. दर्याप्पा सीता बुंदाळे आमचं नाव आहे.
हं, गाव, Mobile number?
गाव Ratnapur. Nine five nine one zero nine double two five nine.
बरं, हा प्लॉट तुमचा किती दिवसाचा आहे?
आमचा हे प्लॉट आहे की आता
अं, म्हणजे तुमची लागण झाली होती अं, साधारण तुम्ही नवव्या दहाव्या महिन्यात कटिंग केलं.
हां हां कटिंग केला.
कटिंग केल्यानंतर इकडे आत ह्याच्या बाजूला तुम्ही अं, याला कटिंग केल्यानंतर आपलं एस पी ॲग्रोटेकचं एत्रल मारल्यापासून सगळं शेड्यूल यूज केलेलं आहे.
हं. हां गेलेला आहे.
ह्याच्यासाठी तुम्ही आपलं एस पी ॲग्रोटेकचं सुरुवातीला कळीच्या स्टेजमध्ये टायगर बेचाळीस सोडलेलं आहे, बायोपरी, बायोबुस्टर, डाळिंब स्पेशल हे सगळे प्रोडक्ट यूज केले आहेत.
हां सोडलेला आहे. हां
वरून प्लांट फ्लॉवरिंग जे सेटिंग अवस्थेत कळी निघण्यासाठी आपण प्लांट फ्लॉवरिंग म्हणून तुम्हाला एक स्प्रे दिला होता, अं, त्याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
हां दिले होते. ते सेटिंग करायला ती लई चांगलं आहे हो.
बरं, बाकीचं जे तुमच्या गावात बाकीचे जे प्लॉट आहे डाळिंबीचे, त्या त्यांच्यात आणि तुमच्यात सेटिंगमध्ये किती फरक पडला?
हां
म्हणजे बाकीच्यांचं सेटिंग झाले का व्यवस्थित?
एवढं झालं नाही ते
आपलं प्रोडक्ट वापरल्यामुळे तुमच्यात सेटिंग चांगलं झालं.
आमच्या लई भारी झालेलं आहे.
बरं, मध्ये मधल्या काळात अं, सगळीकडे तेलकट आलं होतं, त्यावेळी आपण तुम्हाला ही वरनं क्रॉप कव्हर घालायला सांगितला होता.
हं. सांगितलं आहे हो.
क्रॉप कव्हर घालून तुम्हाला आपण दावण्या स्पेशलची पावडर दिली होती तुम्हाला, त्याचे याला दोन स्प्रे झाले, त्याचं त्याच्यामुळे तुमचं तेलकट कंट्रोल झालेलं आहे.
होय बरोबर. होय. हं.
आता शंभर टक्के तेलकट कंट्रोल झालं आहे त्याच्यामुळे.
हां का का- झाले हो.
बरं, आपण साईजसाठी तुम्हाला हे कॅल्बोर आणि हे साठ वीस दिलं होतं, त्याच्यामुळं अं, साधा- साधारण तुमच्या बागेत आता सध्या साईज
हं. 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 साईज
आता प काय वाटतंय तुम्हाला साईज साधारण किती ग्रॅम फळ आहे तुमच्यात?
ते आता बघा वो दोनशे धरून ना चारशे पत्र आहे.
दोनशे ते चारशे परत आहे, गोळी मालच नाही.
आहे गोळी महाल नाही.
बरं, याचा काल अं, सौदा झाला आहे तुमचा, अं, साधारण हा प्लॉट किती रुपयाला विकलाय?
हा झाला आहे की हो. ते आमचं प्लॉट आठ लाखला इकलं आहे बघा.
आठ लाख रुपये आठ लाख रुपयाला विकलाय.
हां
ह्याच्यासाठी तुम्ही खर्च किती केलाय साधारण?
हे स- खर्च झाड धरल्या लावूनचं दीड लाख होणार आहे बघा.
हां, म्हणजे झाड लाव रोप लावल्यापासनं अं, जाऊपर्यंत तुम्ही एक दीड लाख रुपये खर्च केलाय.
हं हं. खर्च झाला.
अं, दीड लाख रुपयेमध्ये टोटल तुमचा आता बाग तुम्ही हार्वेस्टिंग करताय.
हां
बरं, आपली ऑर्गॅनिक प्रोडक्ट तुम्ही वापरल्यामुळं अं, खर्चात तुम्हाला काय ब- फरक वाटतंय? म्हणजे ब- रासायनिक अं, वापरल्या त्यात आणि ह्यात खर्चात काय वाटतंय तुम्हाला?
नाही, हे खर्च बी लय नाही.
हां.
मग फायदे बी देते नाही.
फायदा बी देत आहे.
हं.
बरोबर. अं, सध्या प्लॉट हा तुमचा काल अं, आठ लाख रुपयाला व्यवहार झालेला आहे.
यावर झालेला आहे.
एकंदरीत तुम्ही आपलं एस पी ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरून समाधानी आहे?
हां, समाधान आहे, आनंद झाला आहे.
आनंद झाला.
हं.
इथून पुढं तुम्ही आपलं प्रोडक्ट कंटिन्यू वापराल?
हो, वापरतो आम्ही शेतकरी सगळ्यांना बी सांगतो.
तुमच्या आपले प्रोडक्ट वापरले पाहिजेत आणि आपली शेती ही वाचवली पाहिजे.
हं.
ऑर्गॅनिक असल्यामुळे जमिनीचा कार्बन पण व्यवस्थित राहतो, रोगप्रतिकारक शक्ती झाडातली वाढते.
हं, होय. वाढते.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.